करण्यासाठी बसतात आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत आता कित्येक वर्षापासून जॉलीवूड ही कंपनी एम आय डी सी मध्ये आहे वास्तविक भरपूर भरपूर वर्ष झाले तिला आणि भरपूर वर्षापासून आजूबाजूचे जे वस्ती आहे त्यांना त्या कंपनीमुळे खूप त्रास आहे आणि त्याचं प्रदूषण त्याचा भुसा त्याच्यामुळं लोकांना फुफ्फुसाचा आजार वगैरे हो हे खूप होत त्याच्यासाठी मी दोन तीन महिन्यापासून त्या कंपनीच्या बद्दल बाबा ते प्रदूषण विभागाला दोन तीन तीन महिन्यापासून त्यांना पाठपुरावा करतोय त्यांच्या अर्ज वगैरे देतोय तरीही प्रदूषण विभागाने कोणतीही कार्यवाही केली नाही आणि करतही नाही आता मा, आ, एक वेळेस चुकण्या जात असताना पण कंपनी समोर जात असताना पण कित्येक लोक तिथं त्या कंपनीच्या पाठीमागे त्याचं पाणी त्याच्यानं पडतात लोक हे होतात ते होतात म्हणजे भरपूर परेशानी आहे आणि याच्यामध्ये मला असं वाटतंय की प्रशासनाचं जे प्रदूषण विभागाचे जे काही पदाधिकारी आहे किंवा जे लोक आहे ते कंपनीसोबत त्यांचं काहीतरी झांगड वगैरे काही आहे त्याच्यामुळे ते काही त्यांच्यावर कारवाई करत नाही त्याच्यासाठी मी खूप त्यांच्या पाठीमागायला लागलो की बाबा ती कंपनी एक तर त्यांच्यावर कडक कारवाई करून त्यांना स्थलांतरित करण्यात यावा हीच माझी मागणी आहे साधारणतः कंपनीच्या आजूबाजूला किती लोकसंख्या राहते Uh, साधारणतः कंपनीच्या आजूबाजूला कमीत कमी एक वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येची वस्ती आहे दोन तीन वस्ती आहे एक पाठीमागच्या साइडनं मिसरवाडी आहे त्या साइडनं नारेगाव आहे आणि तिथून कंटिन्यू चालू असते त्यांचे या संदर्भात उपोषणाला बसण्या अगोदर आपण काही इथल्या अधिकाऱ्यांशी काही पत्र व्यवहार केलेला होता uh, या संदर्भात मी तीन महिन्यापासून या अधिकाऱ्यांना पत्र व्यवहार करतोय माझ्याकडनं सगळ्या रिसिव रिसीव आहे त्यांच्याकडनं त्यांनी जे मला रिसू दिलेले आहेत त्यांना पण त्यांनी कोणत्याही माझ्यासोबत पत्र व्यवहार केला नाही किंवा मला काही म्हणजे कंपनीच्या बद्दल केली नाही के आता काही सकाळ सका भेट देण्यासाठी सकाळपासून मी बसलोय तरी कोणताही अधिकारी किंवा कोणताही त्यांचा मधला कोणीही माणूस मला अजून भेट कोणी आलच नाही या संबंधात जर तुमच्या घेतली नाही संबंधित मंत्रालयाशी वगैरे संपर्क केला का आता मी संबंधित मंत्रालयाशी संपर्क काही केला नाही अजून आता उपोषणला बसलोय आता बघू आणि जर मला उपोषण मध्ये जर मला काही होत आहे त्याची सर्वस्थ जिम्मेदारी कंपनीची असेल आणि प्रदूषण विभागाची असेल तुमचं नाव सांगा माझं नाव लहू इमले सबस्क्राईब नायकन नेव्हर मिस अपडेट